काय बनवणार आहे आज स्पेशल?
की तुम्ही सांगा मी काय बनवू आज, मला काही सुचतच नाही.
मला shevayanchi kheer खूप आवडते, ती बनवता?
ठीक आहे, चालेल, तुमच्या आवडीची shevayanchi kheer बनवा.
ठीक आहे, ओके, बनवा.
नमस्कार, Urmila's Fun Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि ऋषाली ताईंना खीर खूप आवडते, तर आपण त्यांच्यासाठी खीर बनवूया. तर आजची रेसिपी आहे shevayanchi kheer. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मी इथे अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, काजू आणि बदाम बारीक कट करून घेतलेले, 6-7 मनुके घेतलेले, अर्धी वाटी किसून घेतलेले खोबरे, थोडीशी विलायची आणि शेवया. आपण इथे 2 चम्मच तूप टाकूया. आणि 2 चम्मच तेल घालायचे. तेल गरम झालेले, आता आपण शेवया घालायच्यात. आपण तेलात थोड्याशा शेवया अशा भाजून घ्यायच्यात, जास्त जाळायच्या नाहीयेत. आता शेवया प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. आता आपण इथे बदाम घालायचे. बदाम थोडस फ्राय करून घ्यायचा. बदाम परतले की मनुके घालायचे, त्यानंतर रवा आणि खोबरं. मस्त खोबरं ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करायचं. आता मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, तर आपण शेवया घालूया. आणि मग लगेच वरून दूध ओतायचे. दूध ओतलं की मिक्स करून घ्यायचं सगळं. आपण शेवया शिजायला आता थोडंसं पाणी घालायचंय. शेवया शिजायला 2 ग्लास पाणी घालायचे. वरून विलायची घालायची. आता आपण इथे साखर घालायची. 4 वाटा साखर घालू आपण गोड होण्यासाठी.
आता उकळी येसपर्यंत आपण 10-15 मिनिटं उकळी येसपर्यंत ठेवूया. आता आपली खीर उकळसपर्यंत आर्यन काय करतोय आपण ते बघूया. आर्यन तर मस्त बॉल खेळतोय. तर चला आपली खीर उकळली का बघूया. आता आपली खीर उकळलेली आहे, तर आपण गॅस बंद करून बाउल मध्ये काढून घेऊया. ही झाली आपली खीर. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट मध्ये सांगा. आता ही खीर मी वृषाली ताईंना देऊन येते. Urmila's Fun Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आता आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.